सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
रायाची वाडीत पतीने केला पत्नीचा खून. कसारा येथून वाशाळाकडे जात असताना 7 किलोमीटर अंतरावरील रायाची वाडी वस्तीतील विवाहिता सौ गुलाब प्रकाश तेलम हिचा तिच्या पतीने निर्घृण खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. प्रकाश विठ्ठल तेलम असे या आरोपी पतीचे नाव असून सोमवारी मध्यरात्री 2च्या सुमारास त्याने कुऱ्हाडीने हल्ला केल्याने तिचा करुणाजनक अंत झाला आहे. कसारा पोलिसांनी मिळविलेल्या माहितीनुसार गेल्या 5 ते 6 वर्षापासून या उभयतांमध्ये सतत भांडणे होत असत आणि मयत पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून हा खून केला असल्याचा कयास पोलिसांनी व्यक्त केला आहे. आरोपी प्रकाश तेलम सध्या कसारा पोलीस कोठडीत असून त्याच्या विरोधात कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे आणि कसारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.डी. कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सागर जाधव हे करीत असल्याचे अधिकृत वृत्त आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.
पत्नीवर वार करून तिला जीवे ठार मारलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.